नमस्कार मित्रांनो, आज 9 जुलै. आज सकाळपासूनच राज्यात बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरण बघायला मिळणार आहे. काही जिल्ह्यांमध्ये आज जोरदार पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये कोकण विभागामध्ये सकाळपासूनच पावसाचा जोर कायम राहील. त्यामध्ये गुहागर, मगजन, चिपळूण, रत्नागिरी, एकदम दक्षिण भाग, राजापूर, सावंतवाडी या भागांमध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. घाटमाथ्याच्या ठिकाणी संततधार स्वरूपाचा पाऊस काही जिल्ह्यांमध्ये बघायला मिळू शकतो. गोरेगाव, मुंबई, पालघर, ठाणे, रायगड या भागांमध्ये देखील बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. घाटमाथ्याच्या ठिकाणी जोरदार पावसाचा देखील शक्यता आहे. नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये इगतपुरी, त्र्यंबकेश्वरमध्ये हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. डोंगराळ किंवा घाटमाथ्याच्या ठिकाणी पावसाचा जोर जास्त राहील. नाशिकच्या पूर्व भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण राहील, हलक्या मध्यम सरींची शक्यता. त्याचबरोबर उत्तर महाराष्ट्रामध्ये सकाळपासूनच काही काही ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. धुळे, साक्री, मालेगाव, मालेगावचा उत्तरी परिसर, सटाणा, भोपकेल, एकदम कड्याचा पश्चिम पट्टा, नवापूर, अहवा या परिसरामध्ये देखील हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. जळगाव, बुऱ्हाणपूर वगैरे या परिसरामध्ये ढगाळ वातावरणासह काही काही ठिकाणी हलक्या सरी आपल्याला बघायला मिळतील. दुपारनंतर मित्रांनो काही भागामध्ये आजही पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. त्यामध्ये नाशिक विभागामध्ये नाशिक तसेच अहिल्यानगर, उत्तर भाग, नंदुरबार, धुळे, जळगाव या भागांमध्ये देखील ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. मराठवाड्यात श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव सर्व जिल्ह्यांमध्ये दुपारनंतर पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळत आहे. तर काही ठिकाणी हलका तर काही भागांमध्ये मध्यम पावसाची शक्यता आहे. संध्याकाळपर्यंत मित्रांनो अहिल्यानगर आणि आसपासच्या परिसरामध्ये मुख्यत्वे करून अहिल्यानगरचा दक्षिण भाग, त्यामध्ये जामखेड तसेच रालेगाव, कडा, शिरूर, पाथर्डी या भागांमध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम तर भाग बदलत जोरदार पावसाचा अंदाज आहे. पुण्याचा पूर्व परिसर, दौंड, बारामती, इंदापूर, करमाळा या भागांमध्ये देखील मित्रांनो आज बऱ्याच ठिकाणी भाग बदलत मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत या परिसरामध्ये ठिकठिकाणी पावसाची हजेरी आपल्याला बघायला मिळेल. सोलापूर जिल्ह्यामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस संध्याकाळपर्यंत बऱ्याच ठिकाणी बघायला मिळेल. तुरळक भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता. सातारा, सांगली आणि कोल्हापूरमध्ये विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. काही काही ठिकाणी सर्वदूर असे हलक्या पावसाला पोषक वातावरण या परिसरामध्ये निर्माण होताना बघायला मिळत आहे. बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता. अहिल्यानगर लगतचा भाग, बीड जिल्हा, बीड आणि आसपासच्या भागामध्ये देखील मध्यम पावसाचा अंदाज आहे. संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत मध्यम तर भाग बदलत जोरदार पाऊस आपल्याला काही काही ठिकाणी बघायला मिळू शकतो. मराठवाड्यात श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली या भागांमध्ये रात्रीपर्यंत पाऊस वाढणार आहे. बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम, तुरळक भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज. दक्षिण पट्ट्यात लातूर, धाराशिव या भागांमध्ये देखील हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आज आहे. संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत वातावरणात बदल होईल. बऱ्याच ठिकाणी पावसाला पोषक वातावरण निर्माण होऊन ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता.
अमरावती विभागामध्ये देखील संध्याकाळपर्यंत पाऊस वाढण्याची शक्यता आहे. सकाळपासूनच पावसाचे वातावरण राहील. काही भागामध्ये हलका पाऊस बघायला मिळेल. दुपारनंतर बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. संध्याकाळपर्यंत बऱ्याच भागामध्ये पाऊस या परिसरामध्ये वाढण्याची शक्यता आहे. मुख्यत्वे करून घाट माथ्याच्या ठिकाणी जोरदार पाऊस अमरावती विभागामध्ये बघायला मिळू शकतो. त्यामध्ये बुलढाणा, अकोला वगैरे या परिसरातील जो काही घाटमाथ्याचा परिसर आहे त्या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज. इतरत्र विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण राहील. ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता. नागपूर विभागामध्ये सकाळपासूनच बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. काही भागामध्ये सूर्यदर्शन देखील बघायला मिळेल. विखुरलेल्या स्वरूपात वातावरण आहे. दुपारनंतर बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाला पोषक वातावरण निर्माण होऊन बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. काही भागांमध्ये रात्रीपर्यंत, मध्यरात्रीपर्यंत हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस नागपूर विभाग म्हणजेच नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या भागामध्ये राहण्याची शक्यता आहे. सर्वदूर असे काही ठिकाणी हलक्या पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळत आहे. युथ मित्रांनो, आजची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडत लाईक नक्की करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.